हाय फ्रेंड्स, माझं नाव निलेश आहे. माझं वय पंचवीस वर्षे आहे. मी एका शहरात राहतो. मी एका बँकेमध्ये कामाला होतो. नुकतंच माझं लग्न अंकिता नावाच्या मुलीशी झालं होतं. लग्नानंतर प्रत्येकालाच वाटतं की नवरा बायकोने कुठेतरी लांब फिरायला जावं आणि तिकडेच हनीमून करावं, असं मलाही वाटत होतं. पण माझे आईबाबा आम्हास हनीमूनसाठी बाहेरगावी पाठवण्यास तयार नव्हते. यामुळे मी थोडासा नाराज होतो. पण आईवडील असल्यामुळे मी त्यांना काही फार बोलू शकलो नाही. जसं मला वाटायचं तसंच अंकितालाही वाटायचं. आईबाबांना वाटायचं बाहेर काहीही प्रकार होतात, यामुळे न गेलेलं बरं. त्यामुळेच माझा हनीमून व सुहागरात ही त्या घरातच होणार होती. यामुळे मला थोडंसं लाजल्यासारखं वाटायचं. माझे मित्रही मला चिडवायचे आणि म्हणायचे, काय मग झाली का नाही तयारी, लवकर बोलून घे आणि कर उद्घाटन. यामुळे मलाही उत्सुकता लागली होती. माझी झालेली बायको अंकिता दिसायला खूपच चिकनी होती व अतिशय गोरीपान होती. तिला मी पाय पहिल्याच नजरेमध्ये पसंत केलं होतं आणि तिलाही तिलाही मी पसंत हो पडलो होतो. लग्नामध्ये सर्व पसारा अस्ताव्यस्त पडलेला होता, पण मला त्याचं काही वाटत नव्हतं. मला वाटायचं पटकन एखादी रूम मोकळी करावी आणि तिथं लग्नातील बेड टाकावा आणि संध्याकाळी लगेच अंकिताचं उद्घाटन करावं. पण पाहुणे रावळे काही गेले होते तर काही राहिले होते. यामुळे पाहुण्याला झोपण्यासाठी दोन्हीही रूम गुंतून पडायच्या. शेवटी चार पाच दिवस गेल्यानंतर मी थोडी डेअरिंग केली आणि पाठीमागची एक खोली रिकामी केली आणि तिच्यामध्ये आमच्या लग्नातील बेड टाकला. या मदतीसाठी मी माझ्या मित्रांना बोलावून घेतलं होतं. यामुळे त्यांच्याही मनात विचार आला होता की याच बेडवर आता हा बायकोचं उद्घाटन करणार आहे. दुपारी माहेराहून अंकिता आली होती आणि तिच्याबरोबर तिची बहीण वेदिकाही आली होती. वेदिकाही दिसायला खूपच सुंदर होती. शिवाय ती थोडी जाड झाली होती. तिची फिगर माझ्या बायकोपेक्षा खूपच छान होती. खरं तर मी तिला पसंतही केलं होतं, पण अंकिता मोठी असल्याने तिच्या घरच्यांनी अगोदर तिचं लग्न करून टाकलं होतं. लग्नानंतर पहिलीच रात्र असल्यामुळे मी फक्त अंधार पडण्याची वाट पाहत होतो. पण सुरुवात कशी करावी हे मला कळत नव्हतं. संध्याकाळी सगळ्यांचं जेवण झालं होतं आणि सर्वजण गप्पा मारत बसले होते. अंकिताची बहीण जेवणानंतर आमच्या बेडवर जाऊन उतानी पडली होती आणि माझी बायको अंकिता पाहुण्यांच्या खोलीतच झोपली होती. ती माझ्याकडे मुद्दामून आली नाही, कारण तिला पाळी आली होती. मी खूप मूड बनवला होता बायकोचं उद्घाटन करण्यासाठी, पण घडलं वेगळंच होतं. बायकोची बहीण वेदिका उठायला तयारच नव्हती.
घरातील सर्वजण शांत झोपले होते. मी हळूच दरवाजा बंद केला आणि तिच्या तिला जवळ घेऊन झोपलो तिच्याजवळ जाऊन झोपलो. थोड्या वेळाने मला झोप लागली, पण हळूहळू वेदिका माझ्याजवळ सरकू लागली होती. तिचा ढुंगण ती माझ्या पोपटाजवळ आणायची. यामुळे माझा पोपट उड्या मारत होता. मला वाटलं उद्घाटनाला बायको तर नाही आली, चला आता मेहुणीचं उद्घाटन आपण करू. म्हणून मीही हळूहळू तिच्याशी एकरूप होऊ लागलो होतो. खूप वेळ किसिंग केल्यानंतर तिने आपले कपडे हळूहळू काढले. तिची फिगर आणि एवढे मोठे आंबे पाहून माझ्या पोपटातून भस्कन पिचकारी उडाली. मलाही तिने खूपच गरम केलं होतं आणि मी सुहागरात सुहागरात आहे म्हणून काही पावरच्या गोळ्याही खाल्ल्या होत्या. यामुळे माझा पोपट कडक आणि जाड झाला होता. तो फक्त आत घुसायची वाट पाहत होता. शेवटी त्याला जागा मिळाली आणि तो आत जाऊन खपाखप मजा घेऊ लागला होता. आत गेल्यावर पुन्हा माझी चिळकांडी उडाली तशी ती ओरडली. रातभर तिला मी खेळवत राहिलो. मलाही काही समजलं नाही, कारण मी गोळ्या खाल्ल्या होत्या. यामुळे माझं काम दणादण पहाट होईपर्यंत चालूच होतं. पण वेदिका मात्र एवढं केल्याने खूपच थकली होती. माझ्यापासून तिनंही खूपच मजा घेतली होती. सकाळ झाल्यावर ती हळूच बाहेर निघाली, पण तिला चालायलाही त्रास होत होता. हे अंकिताने पाहिले तेव्हा तिला संशय आला की आपल्या नवऱ्याने तर आपल्या बहिणीचंच उद्घाटन केलेलं दिसतंय. चूक तिची व माझीही नव्हती आणि माझीही नव्हती, पण आमच्या दोघांच्या मध्ये माझी मेहुणी आल्यामुळे बायकोचा राग मी मेहुणीवर काढला आणि रात्रभर तिला करून मोकळा झालो.